नाही, पाणी हा अत्यंत ठाणेकरांसाठी महत्वाचा प्रश्न आहे. एकीकडे लोकसंख्या वाढते, इमारतीच्या इमारती बांधल्या जात आहेत, टोलेजंग इमारती बांधल्या जात आहेत आणि पाणी पुरवठ्यामुळे कम कमतरता असल्यामुळे टँकरने पाणी द्यायची पाळी आलेली आहे आणि त्याच्यामुळे हा प्रश्न आज चर्चेला आला आणि त्या संबंधामध्ये मी विनंती केली की याचा एक टाइम बाउंड कार्यक्रम आखला पाहिजे. मग पुनर्वसन असेल, कारण पैसे तर दिलेले आहेत, फॉरेस्टचे काही अडचण असतील, निरनिराळे जे विषय आहेत त्याच्या रेग्युलर बैठका घेऊन हा धरणाचा प्रश्न जो आहे तो मार्गी लागला पाहिजे, अशी आमची आग्रही भूमिका आहे. आणि माननीय पालकमंत्र्यांनी देखील ती निर्देश दिले की याच्या सलग बैठका घेऊन मग पुनर्वसनाच्या असतील किंवा पुढच्या कार्यवाहीच्या त्या सलग बैठका घेऊन हा प्रश्न जो आहे तो मार्गी लावावा.
सर, दरवेळेस वारंवार त्या समस्या आहे.
नाही, पण याच्यामध्ये आपण देखील एक मिनिट एक मिनिट आपण आपण पण नाराजी व्यक्त केली, कारण का अं, मुरबाडाचे आमदार किसन कथोरे हे देखील बोलत होते की.
पद्धतीने नाही आहे आणि त्याच्यामुळे हा रखडला जातो प्रश्न जो आहे तो, आणि त्याच्यामुळे निश्चितपणे त्याच्यामध्ये आमची नाराजी आहे, कारण धरण आमच्या हक्काचं झालं पाहिजे तर आणि तरच ठाणेकरांना पाणी जे आहे ते योग्य पद्धतीने मिळणार आहे आणि त्याच्यामुळे आता निर्देश दिलेले आहेत, त्याचा पाठपुरावा निश्चितपणे पुढे केला जाईल.
निवडणुका आले की धरण, रस्ता, डम्पिंग हेच विषय अजून तेच तेच मार्गी लागत नाही. का वाटतं ठाणेकरांची समस्या सोडवणार?
नाही, ठाणेकरांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याकरता निरनिराळ्या योजना जरी आखल्या गेलेल्या असल्या आणि त्या सुरू असल्या तरी त्याच्या एका ठराविक टाइम बाउंड याच्यामध्ये जर झाल्या नाही तर त्याला दिरंगाई झाली की बजेटही वाढतं आणि ठाणेकर देखील त्रस्त होतात. आणि त्याच्यामुळे ज्या योजना आहेत, मग पाण्याच्या धरणाचा असेल त्याचा एक टाइम बाउंड कार्यक्रम आणि त्याचा पाठपुरावा नाही केला तर या योजना ज्या आहेत त्या यो योग्य पद्धतीने पुढे पूर्ण होणार नाही.
सर, नळपाड्याचं आहे सर.
या ठिकाणी अनेक, आता तर मी चार प्रकल्प मीच एस आर एच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की ही कुठली दादागिरी चालली आहे, कोण बिल्डर आहे, कोण आहे की अशा पद्धतीने तुम्ही दमदाटी करून लोकांना भेटीस जाता, आम्ही कदापि सहन करणार नाही. नळपाड्याचं देखील जर लोकांची अशा पद्धतीची मागणी आहे की हे बेकायदेशीर कमिटी आहे, आम्हाला अंधारात ठेवून खोट्या सह्या केलेल्या आहेत, तर तपासा. माननीय सीईओ माळवेंना आम्ही हे स्पष्ट सांगितलं, परंतु ते कोणाच्या बाजूने काम करतायत हेच कळत नाही. एक तर त्यांना वेळ नाही. मी मागे देखील उपस्थित केलं होतं की तीन तीन चार चार ठिकाणच्या त्यांच्यावर जबाबदारी आहे. इथे एस आर एचे प्रश्न जे आहेत आमच्या झोपडपट्टीवासियांचे हा वासून उभे आहेत, त्यामुळे तिथे पूर्ण वेळ सीईओ पाहिजे, परंतु हे पूर्ण वेळ इथे अवेलेबल नाहीत.
आणि त्याच्यामुळे हे प्रश्न गंभीर होत आहेत आणि एक, एक वेळ अशी येईल की फार मोठा विस्फोट होईल या झोपडपट्टीवासियांचा, कारण त्यांच्या, त्यांना त्यांच्यावर ज्या पद्धतीने लादलं जाते ते योग्य होत नाही.
त्यांना विकास हवाय, मात्र विकास
विश्वासात घेऊन ज्या पद्धतीने बाकीचे प्रकल्प चालू आहेत, असं नाही की एस आर एचे प्रकल्प चालू नाहीये, परंतु ज्या पद्धतीने ते विश्वासात घेऊन व्हायला पाहिजे आणि एस आर एच्या अधिकाऱ्यांनी देखील त्याच्यावर ज्या कडक नियंत्रण ज्या पद्धतीने ठेवायला पाहिजे ते न ठेवल्यामुळे मनमर्जी काही वेळेला विकासक करतात, त्या कमिटीच्या काही लोकांना हाताशी धरून मनमर्जी करतात आणि त्याच्यामुळे तो प्रकल्प जो आहे तो रखडला जातो दहा दहा वर्ष, वीस वीस वर्ष. आणि त्याच्यावर चाप बसवण्याकरता योग्य पद्धतीने त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याकरता कारवाई करण्याची गरज आहे. हे बैठकी.
सर, सर, घोडबंदरचा.